मोठ्याने ओरडणार. बरोबर आहे का?
ऐका.
हा बरोबर आहे. हा केलंय ना हातोरी महिला मंडळ. हे काय आहे ते बघा, माझ्याकडनं एवढं मत पडले. हे काय तुम्हाला एक बघायचंय का? 2 मिनिटं.
ऐका.
महाराजांनी डान्स करायला पाहिजे का माझ्यासारखा? हात वरती करा.
करतात. आमचे जर महाराज तुमच्यासारखा डॅन्स केले तर, ऐका, आमचे जर महाराज तुमच्यासारखा जर डॅन्स केले तुम्ही काय करता?
तर काय? हा हा केले तर हे बघा, मी जर हरले तर मार हे काय तोंडाचे
हा हा, आणि तुम्ही जर हागले तर, तुम्ही जर हारले तर म्हणालो.
काय करताल तुम्ही? तुम्ही सांगा मला.
यायनं जर हरल्या तर याई मला यायनं मग या बायका व्हावं लागते.
महाराज इकडे पुढं तब्येतीचं जरा अवसन बघा आपलं. 3-3 बायका करताल का?
मला तीन नाही चार हात.
4 आहेत का? घरचे धरून या 3 धरून 4च होताल महाराज. बरं ठीक आहे महाराज.
आणि तू जर आलीस तर पाचही होती.
महाराज.